नमस्कार मंडळी, आपलं पुन्हा एकदा स्वागत आहे एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मंडळी, आज आम्ही पुन्हा एकदा आलो एका नवीन गडावरती. त्याआधी सर्वांना जय शिवराय. आणि आज आम्ही आलो आहे मृगगडावरती. तर आम्ही आता आलो आहे भेलीव या गावात. तर आम्ही तिथे गाडी पार्क केली आमची आणि हा पूर्ण गाव आहे आणि ह्या रस्त्याने गडावर जायला रस्ता आहे. आणि खास करून आज प्रजासत्ताक दिन आहे, तर याच निमित्ताने सर्वांना प्रजासत्ताक दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. आणि आपल्यासोबत दत्ताभाऊ पण आहे.
हाय, जय शिवराय. आज आम्ही मृगगडच्या पायथ्याशी आलेलो आहोत आणि इथून आपला ट्रेक चालू होणार आहे. पहिल्यांदा असं बघतो की किल्ल्याच्या पायथ्याशी एवढे जोरदार हवा आहे, तर हे एक वेगळंच म्हणजे एक आश्चर्यच म्हणावं लागेल सह्याद्रीचं, की इथे जोरदार हवा आहे किल्ल्याच्या पायथ्याला. तर भेटूयाच आपण पुढे थोड्या अंतरावरती.
तर मंडळी, आता आम्ही आपला प्रवास सुरू करतोय. mrugagad हा मुंबईपासून 90 किलोमीटर अंतरावरती आहे. आम्ही बाईकने आलो आहे. तुम्ही बाय ट्रेननी पण येऊ शकता. तुम्हाला खोपोलीला उतरावं लागेल आणि तिथून मग तुम्ही पब्लिक ट्रान्सपोर्टनी गडाच्या पायथ्याशी गाव आहे भेलीव, तिथपर्यंत येऊ शकता. तर गड तिथे आहे. गावातून तुम्ही जरा पुढे आलात ना, हा रस्ता गेला आहे आणि त्याच राईट हँड साईडला हा बघा दुर्गवीर mrugagad असं तुम्हाला बोर्ड दिसेल. त्याच्या राईट हँड साईडनीच रस्ता आहे. खूप छान वातावरण आहे, भरपूर हवा आहे एकदम जोरदार. आणि तुम्ही आजूबाजू परिसर बघा, पूर्ण सह्याद्रीच्या डोंगर रंग आहे हा. अर्धा तास झाला आम्हाला ट्रेक सुरू करून आणि आम्ही आता पोहोचलो आहे गडाच्या एकदम पायथ्याशी. हा पूर्ण mrugagad आहे, पूर्ण रॉक पॅच आहे. ह्या रस्त्याने तुम्हाला पुढे जायचं आहे. इथून अजून तुम्ही जर 10 ते 15 मिनटं पुढे गेलात ना का पूर्ण रॉक पॅच सुरू होतो. खूप डिफिकल्ट नाही, आम्हाला असं वाटलं पण नाही की आम्ही एवढं लवकर पोहोचू. हे बघा, तुम्ही आरामात हा ट्रेक पूर्ण एकदम व्यवस्थितपणे करू शकता. ती वाट गेले गडावरती, पण त्याच्या बाजूने अजून एक वाट गेले. गुप्त गुफा आहे तिथे एक, ते बघा समोरच. त्याच्यात आपण आता जाणार आहोत. खूप छोटीशी गुफा आहे, त्यात आपल्याला बसून जायला लागेल आतमध्ये. हे बघा, अंधार पण आहे आतमध्ये, म्हणून सोबत टॉर्च घ्या. काय आपण इथे ठेवतो मी, खूप आतमध्ये आहे आणि गरमी एवढी आहे ना इथे. हे बघा समोर,
उगाच एवढा असेल तर मान खाली घाल फक्त, बाकी काय नको करू.
याच्या आत निवड बाबल पण असू शकतात, आम्हाला नाही माहिती अजून याच्यातमध्ये काय काय असेल, पण आम्ही जातोय आतमध्ये. हे बघा,
वरती बघू शकतोस, घाण आहे सगळी. वरती पण बघ, डोकं लागेल बघ.
हे बघा, पूर्ण बसून जायला लागेल. याच्यामध्ये खालती उतरायचं आहे तुम्हाला. मला वाटलं बस झालं, जायचं काय आतमध्ये?
चल चल,
बघ ना असं.
पाय घासू नको फक्त.
नाही,
चल
पाय नको ते.
चल, काय घाण आहे,
शी, वास येते, नको, खूप बेकार वास येते. चला, शी, गुदमरा होईल.
पाय घासू नको.
नाही, एवढा बेकार वास येते ना आतमध्ये.
आतमध्ये खूप बेकार वास येतोय, नाही राहणार आतमध्ये माणूस, उलट्या होतील.
थांब थोडं पाहिलं बस, धूळ उडते. ती माणसं चालले रे, काय करायचं?
तर मंडळी एवढी घाण वास येत होता ना आतमध्ये. शेवटी आम्ही थोडा पुढचा जो हॉल होता तिथे बनवलेला तिथपर्यंत न जाता आम्ही रिटर्न मागे आलो. तर मंडळी ऑलमोस्ट आपण गड चढलो आहे आणि आपण आता गडाच्या त्या भागावर आलो आहे जिथे चिमणी क्लाइंब आहे. चिमणी क्लाइंब म्हणजे दोन दगडाच्या मध्ये एक छोटीशी जागा जिथून तुम्ही ये जा करू शकता. तुम्हाला दाखवतो. त्याआधी तुम्ही हे बघा, ह्या रस्त्याने तुम्ही आलात ना की त्या तिथे चिमणी क्लाइंब आहे. छोटीशी जागा आहे तुम्हाला येण्या जाण्यासाठी आणि बाजूला पूर्ण कातल आहेत आणि पावसाळी पण इथूनच पाणी येत जात असणार. आतापेक्षा पावसाळी जास्त डिफिकल्ट असेल, कारण की ह्या जागेवरूनच पाण्याचा प्रवाह खालती जात असेल. हे बघा किती लहानशी जागा आहे. त्यातून तुम्हाला थोडं एक्स्ट्रा मेहनत करून हलकीशी स्वतःला पुश करून वरती जायला लागेल. हा बघा हा किती गॅप आहे मोठा याच्यात, ऑलमोस्ट 3-4 फुटाचा गॅप आहे. त्याआधी तुम्हाला मस्त त्याआधी वरती एक ग्रीप असेल तिथे पकडा आणि वरती स्वतःला पुश करा. थोडी मेहनत लागणार आहे याच्यात. आधी जागा बघायला लागेल.
जसं तुम्ही चिमणी क्लाइंब वर करून वरती आलात ना, समोरच तुम्हाला एका दगडावरती बघा पादुकाचं साईन दिला असं एक साईन बोर्ड केले त्या पादुका म्हणून, आणि पुढे एक वाट गेले. तर आम्हाला अजून माहिती नाही तिथे नक्की काय, तर आम्ही तिथे आधी जाऊ, चेक करू आणि बघू तिथे काय आहे. आणि ते बघा त्या स्टेप्स आहेत गडावरती जाण्यासाठी, आणि त्या बाजूला गुफा आहे. आणि सर्वात मोठी गोष्ट, आज हवाचा प्रभाव एवढा आहे ना जोरदार, तुम्ही आवाज ऐकू शकता किती जोरदार हवा आहे.
अशा किल्ल्यांवरती तुम्हाला असे आवाज येतील तर तुम्हाला भीती वाटेल थोडीशी सुरुवातीला.
हा,
इथे फक्त एक बॅनरचा छोटासा याच्यावरून हवा येते, पण आवाज एकदम भयानक येतो. जर परत आला तर आम्ही रेकॉर्ड करून दाखवूच तुम्हाला.
आणि तुम्हाला घाबरायची गरज नाही, ते हवेच्या मुळे होते सर्व. हवा एवढ्या स्पीडने आहे ना भरपूर आज. तर मंडळी, तुम्हाला हे पादुका साईन बोर्ड बघून असं वाटेल की त्या तिकडे आहेत, कारण की तिथे पण एक छोटीशी वाट गेले, तर तुम्हाला असं वाटेल की त्या तिकडे आहेत, पण ॲक्च्युलीमध्ये ना ह्या दगडाच्या जस्ट वरतीच हे बघा आहेत, इथेच आहेत त्या पादुका. तुम्हाला तिकडे जाऊन शोधण्याची काही गरज नाही. आम्हाला पण असंच वाटलं, पण आम्ही पण तिकडेच गेलो होतो आधी बघत बघत, मग तिकडनं असं गोल फिरून शेवटी ह्या रस्त्याने खालती आलो. त्या दत्ता भाऊनी बघितले की ॲक्च्युलीमध्ये तिथेच आहे, आणि आम्ही असं राऊंड पूर्ण सर्च करतो तिकडे, तर तुम्हाला त्या दगडावरतीच ते पाहायला भेटणार. आणि आता आम्ही सुरू करतोय. आधी कुठे गुफेकडे जायचं डायरेक्ट?
गुहेकडे जाऊया आता.
तर आधी आम्ही चाललो त्या गुहेकडे, जी खूप थरारक आहे. मी रील्समध्ये पण बघितलं असणार, पण ॲक्च्युली तसं नाही काय. तुम्ही प्रत्यक्षात या तिथे आणि त्या पहा, एवढ्या रिस्की नाही. ते बघा, मी आता सुरू करतो ह्या गुफेकडे जाण्याच्या रस्त्याकडे. हे बघा, इथे येण्यासाठी तुम्हाला थोडी काळजी घ्यायला लागेल, पण जास्ती एवढं घाबरायची गरज नाही. हे बघा, कारण फक्त थोडं इथं पकडण्यासाठी तुम्हाला जागा नसेल काय, पण तुम्ही बॅलन्स तुमचा नेहमी लेफ्ट साईडलाच ठेवा. तर काय जर लेफ्ट साईडला ठेवला बॅलन्स तर तुम्हाला काय घाबरण्याची गरज नाही, तुम्ही इझिली तो क्रॉस केला. हे बघा, जसं मी आता क्रॉस केला, जास्तीत जास्त किती सेकंड लागेल, 40 सेकंडमध्ये मी क्रॉस केला. आणि बघा पूर्ण समोरचा नजारा बघा, आणि ही ती गुफा आहे.
आतमध्ये खूप छान आहे वातावरण इथे. आणि तसंच आता परत जायचं आहे आपल्याला. हे बघा, परत त्याच वाटेने आपल्याला सुरुवात करायची आता जाण्यासाठी. तर चला जाऊया आपण मग. असं पाहण्यासाठी काही गुफा आहे आणि समोर खाली छान नजारा दिसतो, त्याच्या व्यतिरिक्त काय नाही इथे. अजून एक पुढे एक छोटीशी गुफा आहे, हे बघा. तशीच एक त्याच्यापेक्षा लहान आहे गुफा ती, ही वाली ही लहान गुफा आहे थोडी त्याच्यापेक्षा. आणि आता आपण सुरू करतोय परत तिकडे जाण्यासाठी. तर जसे आलात तुम्ही, आता तुम्हाला बॅलन्स तुमचा नेहमी राईट साईडला ठेवायचा आहे, येताना लेफ्ट हँड साईडला आणि जाताना राईट हँड साईडला, तर तुम्ही इझिली तो क्रॉस करणार. हे बघा. तर मंडळी गुफा बघून झालेले आणि आता मी गडाच्या माथ्यावर जातोय. तर ह्या पायऱ्यांच्या सहाऱ्याने आम्ही आता वरती चाललोय. तर या पूर्ण कातलामध्ये कोरलेल्या सीड्या आहेत, पायऱ्या तुम्ही पाहू शकता बघा. यांच्यातला एका स्टेपमधला अंतर कमीत कमी 1 फूट आहे. आणि आता दुसरी हवा एकदम जोरदार आहे, मला आवाज येत असेल हवेचा, त्यामुळे जरा वाकून चालायला लागते, वरती चढायला लागते वाकून थोडा, कारण का मागे पूर्ण दरी आहे. बघा ह्या स्टेपने आपण आलो आणि ह्याने थोडं वरती जायचं आहे आणि इकडून वरती.
आणि फायनली आपण पोहोचलो आता वरती. हे बघा, तुम्ही गडावरती आलात ना तर जसं तुम्ही गड चढलात ना तर गडावरती तुम्हाला महिषासूर मर्दिनी देवीचं मूर्ती दिसेल, मंदिर दिसेल. हे देवीचं मंदिर आहे, त्याच्या बाजूला एक शिवलिंग आहे आणि त्याच बाजूला तुम्हाला गडाच्या पायऱ्या दिसेल. बघा, त्या पायऱ्यांचे अवशेष आहेत. मंडळी,
बनवायला भरपूर जागा आहे, जरी काय घेऊन आलो तरी मस्तपैकी बनवू शकतो.
देवीच्या मंदिराच्या जर अजून थोडा पुढे आलात ना तर तुम्हाला पायऱ्या दिसतील कातलामध्ये कोरलेल्या, आणि त्याच बाजूला तुम्हाला वाडा दिसेल असं.
घेऊन जाऊ शकतो किंवा.
आणि त्याच बाजूला हे बघा एक पाण्याचा टाका आहे आणि हे त्या वाडाचे अवशेष असतील. हे बघा, तुम्हाला माहिती पडेल किती मोठे मोठे दगड आहेत. अजून इथे पण बघा, हे पण तुम्ही पाहू शकता. तेव्हा आम्ही आता गडाच्या फायनल पॅचवरती पोहोचलो आहे, जिथे तुम्हाला एकाच दगडामध्ये एका पूर्ण कातलामध्ये हे बघा, ही एक पाण्याची टाकी, त्याच्या बाजूला दुसरी एक आहे, ही एक, आणि त्याच्या बाजूला अजून एक, अशी तिसरी, अशा एकाच दगडामध्ये मोठ्या तीन पाण्याच्या टाक्या बनवण्यात आल्या आहेत. अजून पुढे जाऊया. आता मी तुम्हाला ती जागा दाखवतो जिथून ट्रेक सुरू केला होता, भेलीव गाव. इथे पूर्णपणे स्पष्ट दिसतोय तो. तो पहा, समोरच आपला भेलीव गाव, जिथून आपण ट्रेक सुरू केला होता. खूप छान होता ट्रेक. गडावरती आम्हाला आपल्याला 5 पाण्याच्या टाक्या दिसल्या आणि एक मंदिर देवीचं दिसलं आणि 3 वाडे दिसले, म्हणजे वाड्यांचे अवशेष दिसले आपल्याला आता.
आणि पूर्ण हा आजूबाजूचा परिसर.
महाराष्ट्रातले 350 किल्ल्यांवर 350 ग्रुप आहेत आज. कर्नाटकमध्ये सुद्धा आहे. आणि हे सगळं अखिल महाराष्ट्र गिर्यारोहक महासंघाच्या आधिपत्याखाली होतं.
ध्वजारोहण आणि
ध्वजारोहण आधी राष्ट्रीय ध्वज, नंतर महाराजांचा.
राष्ट्रीय ध्वजारोहण महाराजांनी.
चलो एक साथ सावधान. यस, एक साथ सैल्यूट करेंगे, सैल्यूट कर. जनगण
मन अधिनायक जय भारत भाग्य विधाता, पंजाब सिंध गुजरात मराठा द्राविड उत्कल वंग, विंध्य हिमाचल यमुना गंगा उच्चल जलधि तरंग, तव शुभ नामे जागे, तव शुभ आशिष मागे, गाये तव जय गाथा. जनगण मंगलदायक जय हे भारत भाग्य विधाता, जय हे जय हे जय हे जय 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 हे.
भारत माता की,
माता जय, मातरम.
भारत माता की।
जय. नमो पार्वती पते. हर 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 हर.
महादेव महादेव महादेव
छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की, राष्ट्रमाता राजमाता स्वराज्य जननी जिजाऊ साहेबांचा.
जय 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 असो. तर मंडळी, आमचं पूर्ण गड पाहून झालं आहे आणि आता मी करत आहोत परतीचा प्रवास. खूप छान अनुभव होता. पण त्याआधी आपण दत्ताभाऊला विचारू, दत्ताभाऊचा अनुभव कसा होता. दत्ताभाऊ?
खूप छान असा ट्रेक झाला. <clears throat> सुरुवातीला तुम्ही आलात की <clears throat> तिथून थोडे पुढे यायचं आहे, लेफ्ट साईडला न जाता राईट साईडला यायचं. राईट साईडला आलात की तुम्हाला एक बोर्ड दिसेल mrugagad म्हणून. तिथून पुढे आलात की मग तुम्हाला सगळा वेलमार्क रस्ता आहे, ठिकठिकाणी रिबिन्स वगैरे लावलेले आहेत, तर तुम्हाला रस्ता पण भेटेल आणि रस्ता हरवण्यासारखा असं काही नाही आहे. किल्ला खूप छोटासा आहे पण खूप छान आहे. खूप जोरदार हवा होती इथे आम्ही जेव्हा आलो होतो तेव्हा. आणि आता आम्ही किल्ल्याच्या बालेकिल्ल्यावरती आहोत. <clears throat> तुम्ही इथे बघताय की महिषासूर मर्दिनीचं एक शिल्प इथे आहे.
आणि त्याच्याच बाजूला एक भैरवाचं शिल्प आहे असं खूप साऱ्या व्हिडिओमध्ये सुद्धा सांगितलेलं आहे. ते भैरवाचं आहे किंवा नाही याच्याबद्दल माहीत नाही आपल्याला. जर तुम्ही व्हिडिओ पाहत असाल आणि तुम्हाला माहीत असेल की हे शिल्प कोणतं आहे जे महिषासूर मर्दिनीच्या बाजूला आहे, ते तुम्ही कमेंटमध्ये सांगू शकता. तर तुम्ही पाहत आहात आज <clears throat> Maharashtra Sandeep या यूट्यूब चॅनलवरती आम्ही काही इन्फॉर्मेशन, काही माहिती इतिहासाबद्दल आता देत आहोत. तर आज आपण मृगगडावरती आहोत. मृगगडापासून जवळच उंबरखिंड आहे. उंबरखिंडीचा हा ज्वाज्वल इतिहास आहे. कर्तलब खान आला होता, शाहिस्ते खानाने त्याला पाठवलं होतं. त्याच्याबरोबर रायबेगनसुद्धा होती आणि ते लोहगडापासून आले. लोहगडावरती राजांनी सांगितलं होतं की लोहगडावरती त्यांना प्रतिकार करू नका, त्यांना पुढे येऊ दे. लोहगड विसागड येथून कर्तलब खान पुढे आला. नंतर पुढे आल्यानंतर तो उंबरखिंडीमध्ये आला. <clears throat> उंबरखिंडीमध्ये आल्यानंतर मावळ्यांनी असं काही त्यांचा पराभव केला दारुण की रायबेगन, कर्तलब खान यांची फजितीच झाल्यासारखी झाली. शाहिस्ते खानाची जी काही दौलत आणली होती ती इथे आणून म्हणजे त्याचा धुळीच मिळाली असंच आपण म्हणू शकतो. शेवटी रायबागांनी कर्तलब खानाला सल्ला दिला की आता शरण जाण्या वा तर आपल्याकडे काही मार्ग नाही आहे, आपल्याला शरणच जायला पाहिजे. तसं <clears throat> सांगितल्यानंतर कर्तलब खान याने त्याचा दूत पाठवला. दूत आणि रायबेगन राजांना भेटायला आले. तेव्हा रायबेगन स्वतः आली होती. रायबेगनने सांगितलं की कर्तलब खानाने माघार घेतलेली आहे, शरणागती पत्करलेली आहे. आणि त्याच्यानंतर मग राजांनी थांबवलं, युद्ध थांबवलं. आणि एक प्रसंग सांगतो तेव्हाचा की रायबागांनी स्वतःची तलवार काढून छत्रपती शिवाजी महाराजांच्या चरणावरती ठेवली. पण तेव्हा छत्रपती शिवाजी महाराजांना माहीत नव्हतं की ही रायबागन आहे. तर त्यांनी उच्चारलं की स्त्रीने शस्त्र हात खाली ठेवता कामा नये आणि तुम्ही आमच्या चरणावरती ठेवू नका. तर तिने विचारलं राजांना की तुम्हाला कसं माहीत की मी रायबागन आहे? तर त्यांनी सांगितलं की हातात तलवार आहे आणि तुम्ही हा तुमच्या डोळ्यांवरती जे तेज आहे ती वीरश्री आहे, ती दुसऱ्या कोणाची असूच शकत नाही. तर त्या कर्तलब खानाचे जे सरनोबत होती ती रायबागन होती. तर असा हा जाज्वल्य इतिहास आहे. तुम्ही या किल्ल्यावरती इथे महिषासूर मर्दिनीचा आशीर्वाद घ्या. खूप छान असा पॉझिटिव्ह वाईब्स आहेत इथे. पण खूप वाईट वाटतं की महिषासूर मर्दिनीचं म्हणजे स्थान जे आहे त्याला वरती छत नाही आहे आणि हे पाहून थोडंसं वाईट वाटलं. पण किल्ला खूप छान आहे, तुम्ही नक्कीच भेट द्या. आणि आज <clears throat> आम्हाला इथे अखिल महाराष्ट्र गिर्यारोहक संघटना इथे भेटली होती. त्यांचा पण एक अनुभव आम्हाला खूप छान असं त्यांच्याकडून शिकायला भेटलं. त्यांनी इथे भगवा ध्वज आणि आपला देशाचा तिरंगासुद्धा त्यांनी इथे ध्वजारोहण केलं. तर खूप छान वाटलं का, कारण आजच्या दिवशी ह्या संघाने 350 किल्ल्यांवरती त्यांची टीम आहे. हे ऐकून खूपच धन्य वाटलं की आजच्या युगातसुद्धा असे काही मंडळ आहेत, काही संस्था आहेत ज्या कार्यरत आहेत. तर आज ते पाहत असतील तर त्यांना माझा सलाम आहे की अशीच स्फूर्ती घेऊन प्रत्येकाने असं काम केलं पाहिजे. तर जय महाराष्ट्र, जय शिवराय. आपण असंच भेटू पुन्हा एकदा अशाच एका थरारक व्हिडिओमध्ये. तोपर्यंत पाहत राहा महाराष्ट्राचा यूट्यूब चॅनल आणि महाराष्ट्र संदीपला फॉलो करायला विसरू नका.
तर मंडळी, आपण आता पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना जय शिवराय आणि जय महाराष्ट्र.